तुम्हाला माहितीये का, धनतेरसच्या रात्री जर हा एक दिवा चुकीच्या दिशेला लावला तर लक्ष्मीचं आगमन न होता धननाश होऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, दिवाळी म्हटलं की प्रकाश, आनंद आणि उत्साहाचा सण आपल्या मनात उजळून निघतो. आणि या दिवाळीची सुरुवात होते एका अत्यंत शुभ आणि मंगल तिथीने, ती म्हणजे धनतेरस गणी. हा दिवस फक्त सोनं चांदी खरेदी करण्यापुरता नाही, तर हा दिवस आहे धन, आरोग्य आणि सौभाग्याचं स्वागत करण्याचा. आज आपण जाणून घेऊया या दिवसाचं खरं महत्त्व, काय करावं, काय टाळावं आणि या दिवसामागचं पौराणिक व आध्यात्मिक रहस्य काय आहे. धनतेरस म्हणजे काय? धनतेरस हा शब्दच सांगतो, धन म्हणजे संपत्ती आणि तेरस म्हणजे कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील तेरावी तिथी. हा दिवस दिवाळीच्या पाच दिवसांच्या सणाची सुरुवात मानला जातो. या दिवशी लक्ष्मीदेवी, कुबेर देवता आणि धन्वंतरी भगवान यांची पूजा केली जाते. धन्वंतरी भगवान हे आयुर्वेदाचे जनक मानले जातात आणि ते समुद्र मंथनातून अमृत कलश घेऊन या दिवशी प्रकट झाले होते. म्हणूनच हा दिवस केवळ पैशांसाठी नाही, तर आरोग्य आणि दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देणारा आहे. पौराणिक कथा, धनतेरसचं रहस्य. धनतेरसशी संबंधित अनेक सुंदर कथा आहेत. त्यापैकी सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे राजा हिम आणि त्याची पत्नी यांची. एका भविष्यवाणीनुसार त्यांचा मृत्यू लग्नानंतर चौथ्या दिवशी सर्पदंशाने होणार होता. त्या दिवशी मुलाच्या पत्नीने आपल्या पतीला झोपवून घराच्या दाराजवळ सोनं, चांदी आणि दागिने रचून ठेवले. ती संपूर्ण रात्री जागी राहून देवी लक्ष्मीचे भजन म्हणत राहिली. जेव्हा यमराज सापाच्या रूपात तिच्या पतीचा जीव घेण्यासाठी आले, तेव्हा त्या सोन्याच्या आणि दीपांच्या तेजानं त्यांचे डोळे झाकले गेले आणि ते परत गेले. त्या दिवसापासून हा दिवस यमदीप दान म्हणूनही ओळखला जाऊ लागला. म्हणजेच या दिवशी दक्षिण दिशेला दिवा लावल्यास मृत्यूचा आणि अपघाताचा धोका टळतो असं मानलं जातं. धनतेरसला काय करावं? हा दिवस लक्ष्मी आणि कुबेराचा स्वागताचा आहे. पण या स्वागताची तयारी मन, घर आणि वातावरण या तिन्ही स्तरांवर केली पाहिजे. घर स्वच्छ ठेवा आणि सजवा. लक्ष्मीदेवीला स्वच्छता आणि प्रकाश आवडतो, त्यामुळे घरातील प्रत्येक कोपरा स्वच्छ करा, विशेषतः देवघर आणि मुख्य दरवाजा. संध्याकाळी दीपदान करा. सूर्यास्तानंतर दक्षिण दिशेला एक दिवा लावा, यमदीप म्हणून. घरात, बाल्कनीत, दरवाजासमोर आणि देवघरात दिवे लावा. लक्ष्मी, कुबेर आणि धन्वंतरी पूजन करा. लक्ष्मी समृद्धी देते, कुबेर धनाचा रक्षक आहे आणि धन्वंतरी आरोग्याचे प्रतीक आहे. तिघांचं पूजन केल्याने धन, आरोग्य आणि आनंद तिन्ही लाभतात. सोनं, चांदी किंवा भांडी खरेदी करा. या दिवशी विकत घेतलेली वस्तू वर्षभर घरात लक्ष्मी टिकवते असं मानलं जातं. जर सोनं घेणं शक्य नसेल तर पितळ, तांबे किंवा स्टीलची वस्तूही चालते. आरोग्यसंबंधी वस्तू खरेदी करा. औषधं, तुळशीचं रोप किंवा आरोग्यवर्धक वस्तू घेणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं.
धन्वंतरी भगवानांची आराधना करावी. ओम नमो भगवते धन्वंतरये हा मंत्र म्हणावा आणि आरोग्याची प्रार्थना करावी. धनतेरसला काय करू नये? कर्ज घेऊ नये किंवा द्यावंही नये. या दिवशी कर्ज घेतल्यास संपूर्ण वर्षभर आर्थिक ताण वाढतो. घरात अंधार ठेवू नये. अंधार म्हणजे अडथळा, प्रकाश म्हणजे समृद्धी. भांडण, राग, नकारात्मक बोलणं टाळावं. लक्ष्मी फक्त आनंद आणि शांततेत वास करते. घरात कचरा किंवा जुन्या वस्तू ठेवू नका, हे अडथळ्याचं प्रतीक आहे. जुनं टाका, नवीन स्वागत करा. रिकाम्या हातांनी बसू नका. जरी लहान वस्तू घेतली तरी ती नवीन सुरुवात दर्शवते. धनतेरसचा आध्यात्मिक अर्थ. धनतेरस आपल्याला एक सुंदर शिकवण देतो की धन केवळ पैशात नसतं. धन म्हणजे आरोग्य, आनंद आणि मनाची शांती. लक्ष्मीपूजन करताना फक्त संपत्तीच नव्हे तर सद्बुद्धी, आरोग्य आणि कृतज्ञता यासाठीही प्रार्थना केली पाहिजे. घरात प्रकाश लावणं म्हणजे बाहेरीलच नव्हे तर मनातील अंधार दूर करणं. ही दिवाळी केवळ घर प्रकाशमान करण्याची नाही तर आत्मा आणि विचार प्रकाशमान करण्याची संधी आहे. म्हणून मित्रांनो, या धनतेरसला फक्त वस्तू विकत घेऊ नका, प्रकाश विकत घ्या, आनंद विकत घ्या आणि आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणा. स्वच्छ मन, शांत विचार आणि देवावरील श्रद्धा हेच खरं धन आहे. लक्ष्मी आणि धन्वंतरी यांच्या कृपेनं तुमचं जीवन आरोग्य, सुख आणि समृद्धीनं भरून जावो हीच प्रार्थना. आपणास आणि आपल्या परिवारास धनतेरसच्या हार्दिक शुभेच्छा. जय लक्ष्मी माता, जय धन्वंतरी भगवान.